उबाठाचे संपर्क प्रमुख सुरेश कदम आपल्या बरोबर वाढदिवस आले, आपल्या स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, दौरा करताय काय केलं?
धन्यवाद. सध्या माझा वाढदिवस 8 डिसेंबरला मुंबईमध्ये वडाळा विधानसभेने साजरा केला. पण माझं संगमेश्वर आणि चिपळूण मधलं एक नातं आहे, म्हणजे माझं स्वतःचं घर आहे आणि त्यामुळे सगळ्यांच्या आग्रहास्तव मी काल रात्री मुंबईवरून निघालो. आज सकाळी संगमेश्वरमध्ये म्हणजे जे काही सहकारी मित्रमंडळी आहेत त्यांना भेटलो, त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या आणि त्याचप्रमाणे मी चिपळूणमध्ये माझे सगळे जे सहकारी आहेत राजकीय इतर सगळे शुभचिंतक त्यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा भेटण्यासाठी मी इथे आलो. आणि खरं मला त्यांच्याशी बोलायचं होतं, भेटायचं होतं, कारण का त्यांचं एक प्रेम होतं माझ्यावरती आणि त्या प्रेमापोटी मी त्यांच्यासाठी इथे आलो.
सर, उबाठाची सध्याची परिस्थिती पाहता खूप वेगळं चित्र दिसतंय, दोन गट पडले दिसतात, काय सांगाल?
नाही, उबाठाची सध्याची परिस्थिती आपण दिसते ती की दोन गट पडले आहेत, तसं काही नाही, थोडेसे गैरसमज असतात. कार्यकर्त्यामध्ये तो संभ्रम निर्माण झाले आणि ती गोष्ट अशी होती की आपण सुद्धा छोटेसे कार्यकर्ते आहोत, ते त्यांनी सुद्धा आपल्या सिनियर कार्यकर्त्या सिनियर नेत्यांशी बोलून ती चर्चा केली पाहिजे. चर्चेमध्ये तो निर्णय बाहेर येतो, कारण गैरसमजामुळे ना बऱ्याचशा गोष्टी बाहेर जे जातात ते तशा नसतात.
चिपळूण नगरपालिका इलेक्शनमध्ये या गोष्टी दिसून आल्या, प्रकर्षाने आमदार भास्कर जाधव दुसऱ्या याच्यामध्ये दिसून आले, काय सांगाल?
आणि भास्कर जाधवांना एक जबाबदारी दिली होती चिपळूणची, त्यामुळे त्यांनी ती स्वीकारली होती असं आम्हाला कळलं आणि ती ते पार पडत होते. पण भास्कर शेठला वाटलं की त्याच्यामध्ये खासदार विनायक राऊत काही हस्तक्षेप करतायत, पण तसं काही चित्र नव्हतं. विनायक राऊतांसमोर मी होतो असं काही चित्र नव्हतं. पण आता काय त्या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली की अजूनपर्यंत काय साहेबांपर्यंत पण पोहोचली नाही आणि बाहेर पण तशी काय डिस्क्लोज झाली.
इकडे मातोश्रीवरून समज दिली गेली होती, त्यांना सांगण्यात आलं होतं, अशी बातमी समजते खरी की खोटी?
आता असं काही नाही आहे की मातोश्रीवरून समज दिली होती असा काही प्रश्न नाही आहे. भास्कर शेठ हे फार जुने नेते आहेत आणि त्यांना सगळं माहिती आहे आणि त्यांना समज देण्यापुरतं काय मातोश्री काय असे समज काय वगैरे काय देणार, काही गैरसमज असेल किंवा डिस्प्यूट तयार झाला असेल, पण त्या दोन नेत्यांचं डिस्कशन झालं असेल त्या बाबतीत काहीतरी. पण असं काय मातोश्रीवरून
नेमकं काय झालं, काय जे झालं म्हणजे कदम साहेब तुम्ही संपर्क प्रमुख आणि उद्धवजी साहेबांच्या खूप जवळच्या, नेमकं काय झालं याचं?
नाही, उद्धवजी साहेबांच्या जवळचा संपर्क प्रमुख आहे, पण जवळचे समजी त्या ठिकाणी भास्कर शेठ पण एवढे जुने नेते आहेत, संबंधित नेत्यांनी एवढे वर्ष ते आपल्या संघटनेसाठी काम करतात आणि एक सुज्ञान माणूस आहे. असं नाही की राजकीय सगळ्या घडामोडींचा अभ्यास आहे, अभ्यासू नेतृत्व असं म्हणून त्याला समजलं जातं. त्याच ठिकाणी माजी खासदार विनायकजी राऊत आहेत, त्यांचा सुद्धा अभ्यास आणि दोघंही एक उद्धव साहेबांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांच्यामधलं जे त्या संभ्रम आता सध्या आपल्या लोकांपर्यंत पोहोचला, पण तो काही गोष्टी खरा नाही आहे. त्या गोष्टी बऱ्याच गोष्टी अशा रुमर म्हणून म्हणजे पसरवल्या गेल्या. पण त्याच्यामध्ये आता हे अधिवेशन झाल्यानंतर जास्तीत जास्त स्पष्टता तुम्हाला येईल.
अधिवेशनाचा मुद्दा उपस्थित केला. या ठिकाणी विरोधी पक्षनेतेवरून वेगळी नावं समोर येतात, म्हणजे कधी आदित्य ठाकरे नाव समोर येते, अनिल परबांचं नाव समोर येते, काय सांगाल?
मागच्या वेळेला तुम्ही पाहिलं असेल, उद्धव साहेबांनी भास्कर शेठना नाव डिक्लेअर केलं होतं की विरोधी पक्ष नेता संघटनेमार्फत या आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही भास्कर शेठचं नाव सुचवलं आणि त्याच्यानंतर ते त्याच्यावरती ठाम आहेत. आता अनेक लोक बरंच काय सांगत असतात की आदित्य ठाकरेचं नाव दिलंय, परबांचं नाव दिलंय, पण हा शेवटी मातोश्रीचा निर्णय आहे आणि तो निर्णय त्यावेळेला भास्कर शेठ बरोबर झाला होता. आता पुन्हा काय त्यात घडामोडी झाली की नाही झाली हे साहेबच सांगू शकतात.
भास्कर शेठना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का या वेळेला?
भास्कर शेठना जर विरोधी पक्षनेते मिळाला तर तुम्हाला खरा महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेता कसा आहे हे भास्कर शेठ चांगल्या पद्धतीने दाखवून देऊ शकतो.
तुम्ही आता या ठिकाणचा दौरा करता, आता तुम्ही सावर्ड्यामध्ये पे सेंटरमध्ये गेला होता, ते आमदार शेखर निकमचं गाव आहे, पण त्या ठिकाणची अवस्था पाहता धिंडोरे उडवले गेलेले आहेत, म्हणजे मुळात त्या ठिकाणी कॉटेजची व्यवस्था नाही आहे किंवा PM room नाही आहे, अशी माहिती आपल्याला मिळते, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत त्यांची कामं असतात की सरकारमध्ये बसून आपल्या त्या त्या विभागामध्ये काय काय सुविधा आपण सरकारी आणू शकतो. आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सरकारकडे चांगल्या पद्धतीचा फंड आहे, त्या फंडाचं नियोजन आपण जर चांगल्या पद्धतीने केलं तर चांगल्या सुविधा या लोकांपर्यंत पोहोचवता आल्या पाहिजे. एका आमदाराला असा प्रश्न असला पाहिजे की मी जर 5 वर्ष त्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचवल्या तर पुढच्या 5 वर्षानंतर जेव्हा इलेक्शन तर लोकांकडून आपलं नाव डिक्लेअर एवढं चांगल्या प्रमाणे काम केलं पाहिजे, पण ते काम त्यांनी काही केलेलं दिसत नाहीये. आणि माझ्या संघटनेला घेऊन मी आता जे चाललं ते आहे की मूळची शिवसेना हा जो मुद्दा आहे की लोकांपर्यंत पोहोचणारी शिवसेना आहे, लोकांचे प्रॉब्लेम्स, लोकांचे सुविधा, लोकांच्या आलेल्या अडचणींना हीच एक शिवसेना संघटना अशी ती उपयोगी पडते.
एकंदरीत आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येतात, कसं पाहता याकडे?
बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात, त्याच्याकडे आपण आता ठरवलेलं आहे की जेवढ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत ज्या माझ्या 2 तालुक्यामध्ये त्या 100% मला कशा जिंकता येतील याच्यासाठी माझं आता कार्यकर्त्यांबरोबर नियोजन चालू आहे.
स्वबळावरती कसं काय करणार?
आता स्वबळावरती निवडायचं की आघाडी करून निवडायचं हा संपूर्ण निर्णय पक्षप्रमुखांचा आहे आणि कार्यकर्ता म्हणून आम्ही काही गोष्टी त्यांना सांगणार आहोत.
आपली बॅनरबाजी पाहता, आपल्यामध्ये कार्यकर्ता उत्साह पाहता, भावी आमदार म्हणून आपल्याला पाहायचं का कसं?
नाही, भावी आमदार म्हणून आता कसं जनतेने सांगायचं उद्या मातोश्रीवर की भावी आमदार म्हणून आम्हाला सुरेश कदम पाहिजे की नको, मला ते कृतीमधून दाखवायचं की मला कुठल्याही प्रकारचं उद्या आमदारकीसाठी तिकीट मागण्यासाठी न जाता मी जर खरंच या ठिकाणी चांगलं काम केलं, लोकांच्या मनामनात पोहोचलो आणि लोकांच्या गरजेपुरतं जर कामं केली तर नक्कीच तीच लोक मला उद्या भावी आमदार म्हणून.
तुमच्या नेमकं मनात काय आहे? म्हणजे सुरेश कदम नेमकं मनात काय आहे? लोकांच्या मनामध्ये ठीक आहे, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असेल, पण सुरेश कदम नेमकं मनामध्ये काय की चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची काय त्यांच्या मनामध्ये आहे का?
माझ्याकडे 2 जबाबदारी दिली, एक वडाळा विधानसभाची जबाबदारी दिली आणि एक चिपळूण संगमेश्वर ही 2 वर्षापूर्वीची जबाबदारी आहे. आता याच्यामध्ये वडाळा विधानसभेमधून मला येणारे 4 नगरसेवक निवडून आणायचं असं मी शब्द साहेबांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे माझं हे घर आहे आणि ह्या ठिकाणी पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही निवडणुका या अटीतटीच्या होणार आहेत. एका ठिकाणी पैशाचा वापर होणार आहे, या ठिकाणी कार्यकर्त्यांचा काय संभ्रमात असेल, यांना मनोबल देऊन यांची ताकद वाढून ही आपली संघटना सामान्य माणसासाठी कसं काम करेल याच्याविषयी मला सांगून ती जिंकायची.
एखादा मेळावा होणार आहे का लवकरच?
आता मुंबईमध्ये एक मेळावा घ्यायचा आमचं चाललंय मानस. आता मी ह्या चिपळूणमध्ये सांगितले, दर 15 दिवसांनी आपल्याला जिल्हा परिषद गटवाईज मिटिंग करायची. मी मुंबईवर एक दिवशी एका दिवसामध्ये आपण 4-4 मिटिंग करू आणि त्या मिटिंग आपण कुठेही बाहेर न करता एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरात करू.
काय सांगाल कार्यकर्त्यांची उभी फूट दिसते किंवा कार्यकर्त्यांवर संभ्रमाचं वातावरण, ते कार्यकर्ते काय सांगाल?
हे कार्यकर्त्यांचं संभ्रमाचं वातावरण नाही आहे, कारण काही गोष्टीचं स्पष्टीकरण झालेलं नाही आहे आणि आपण सगळेच काय करतो की वरतून अपेक्षा ठेवतो, पण आपले जे निर्णय असतात ते आपण स्थानिक पातळीवर घेऊन पुढे एक प्रस्ताव पाठवला पाहिजे आणि ते इथे न झाल्यामुळे काय डिस्प्यूट तयार होतं.
हे होते सुरेशराव कदम. धन्यवाद.